News 24 गदर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मराठा योद्धा कार्यालय वडवणी येथे आलेलो आहोत. आपल्यासोबत संतोष दादा आहेत. दादा, काय सांगाल, वडवणी पोलीस स्टेशनमध्ये असं समजतंय की लक्ष्मण हाके आणि वाघमारे यांच्यावर गुन्हा दाखल झाला आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
सर्वांना प्रथम जय जिजाऊ, जय शिवराय. या ठिकाणी सांगायचं की आमचे मराठा समाजावरती लक्ष्मण हाकेने एक आक्षेपार्ह असं विधान केलेलं आहे की तुमच्या समाजाच्या 11 मुली द्या, मी 11 नवरदेव देतो. असा नालायकपणा करून आमचा कोणत्याही समाजावरती रोष नाही. यदा की ते ज्या समाजामध्ये जन्मले तर जो धनगर समाज आहे तो आमचा गावगाड्यामध्ये एक छोट्या भावाप्रमाणे तो आमच्यासोबत प्रेमाने आम्ही गुन्हे जात आहोत. पण लक्ष्मण हाके नावाचा एक व्यभिचारी माणूस बाहेरच्या जिल्ह्यामधून येतो, या ठिकाणी येतो, आमच्या मराठा समाजावर असेल, आमच्या दैवत मनोजदादा जरांगे पाटील असेल, यांच्यावरती एकदम कमरेच्या खालची भाषा वापरतो आणि दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा तो प्रयत्न करतो. त्यामुळं आम्ही त्याला एक इशारा या ठिकाणून की तुला जशी भाषा बोलता येते त्याच्यापेक्षा बी कमरेच्या खालची भाषा आम्हाला बोलता येते, पण ती आमची संस्कृती नाही. म्हणून आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचे संविधान आहे, संविधानाला आम्ही मानतो, संविधानाला आम्ही जपतो आणि संविधानावरती आम्ही चालतो. हा हेतू किंवा हे आपलं लक्ष ठेवून आम्ही वडवणी पोलीस स्टेशनला गेलो. त्या ठिकाणी रितसर असा माझ्या नावाने, संतोष डावकर या नावाने प्रथम मी लक्ष्मण हाके या व्यभिचारी व्यक्तीवरती किंवा स्वयंघोषित ओबीसी नेत्यावरती मी त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. आणि त्यानंतर सोबत मी सुरेशदादा भोरे, राष्ट्रवादीचे माजी तालुका अध्यक्ष शरदचंद्र पवार यांना पण सोबत नेलं होतं. आणि त्यांना सोबत नेल्यानंतर त्या ठिकाणी त्यांनी नवनाथ वाघमारेवरती गुन्हा दाखल केला. आणि नवनाथ वाघमारेवरती आम्ही गुन्हा त्यांना काय दाखल करायला लावला तर नवनाथ वाघमारेंनी पाठीमागच्या एका सभेमध्ये मराठा समाजाला आरक्षण कशाला पाहिजे, मराठा समाज हा निजामाच्या अवलादी आहे असा त्याने म्हणजे असं दोन समाजामध्ये भांडण होईल किंवा दंगल पेटल अशा प्रकारचं विधान केलं होतं. त्यामुळे आम्ही त्याच्यावरती पण रितसर असा वडवणी पोलीस स्टेशन अंतर्गत त्याच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. आणि इथून पुढं ज्यांना कोणाला समजा भांडायचंय त्यांना विनंती आहे, संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी संघर्ष केलेला आहे.
आजच्या राज्य सरकारबरोबर, केंद्र सरकारबरोबर. आणि आजचं आरक्षण मनोजदादामुळे मिळालेलं आहे, पण दिलेलं आहे कुणी तर आजच्या राज्य सरकार असेल किंवा केंद्रातलं सरकार असेल, या दोघांनी मिळून आम्हाला आरक्षण दिलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला न भांडता, कारण की ते आम्ही सुरुवातीपासूनच, सुरुवाती निजामकालीन कालाच्या अगोदरपासून आम्ही म्हणजे आम्ही वडिलोपार्जितच, आमचे वडिलोपार्जित की आमची पिढ्याने पिढ्या आम्ही शेतकरी जमात आहे आणि त्यामुळे आम्ही सुरुवातीपासून कुणबीच आहोत आणि कुणबी आणि मराठा हे एकच आहे. हाच फक्त विषय होता, तोच न्यायिक मागणीने किंवा एक संविधानिक पद्धतीने आमच्या मनोजदादा जरांगे पाटीलनी तो संघर्ष त्यांनी सरकारच्या दरबारामध्ये मांडला, तो त्या ठिकाणून ते आम्हाला मंजूर झाला आणि आम्हाला हैदराबाद गॅजेट लागू झालं. आणि हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर सर्वांना माहिती आहे की आता सातारा गॅजेट पण लागू होणार आहे. आणि ह्या गोष्टीचा लोकांच्या पोटामध्ये किंवा पोटामध्ये जे पोट सूळ उठलेलं आहे, त्यांनी मनोजदादाला व्यभिचाराने बोलणं, आमच्या समाजावरती व्यभिचाराने बोलणं किंवा आमच्या माता माऊलीवरती व्यभिचाराने बोलणं, हे आम्ही आतापर्यंत संवैधानिक पद्धतीने लढाई लढत आलो, यापुढे लढणार आहेत. पण त्यानंतर सर्वांना पुन्हा एक इशारा आहे की जर तुम्ही आम्हाला जर समजा रस्त्यावरची लढायची तुमच्या जर मनात जर खुमखुमी असेल किंवा इच्छा असेल तर मराठे कोणत्याही लढाईमध्ये कधी मागं हटलेले नाहीत. त्यामुळे तुम्हाला जाता जाता एवढंच सांगायचंय की जर तुम्हाला जर रस्त्यावर जर लढायचं असेल, ज्यांना तुम्हाला कोणत्या प्रकारची लढाई पाहिजे असेल, तुम्हाला संवैधानिक पद्धती पाहिजे असेल ती कोर्टात लढू, तुम्हाला जर समजा राजकीय पद्धती असेल ती राजकारणामध्ये लढू, पण जर तुम्हाला जर खुमखुमी असेल तर रस्त्यावर पण आम्ही एका हाताचे दोन हात केल्याशिवाय राहणार नाही, तेवढाच या ठिकाणी इशारा देतो.
धन्यवाद दादा. आपल्यासोबत होते मराठा सेवक संतोस दादा डावकर. MDL news, Sarvodaya news, weather news, news 24साठी हनुमंत माते. धन्यवाद.
ते ह्याचं कट करा, राष्ट्रवादी काँग्रेस.